ठाण्यातील पाचपाखाडी भागात उभारण्यात आलेले प्रती तुळजापुर मंदीर हे सर्वांचेच असेल आणि या मंदिरावरती कुणाचाही ताबा नसेल, असे राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. तुळजापुर मंदिरात ज्याप्रमाणे 365 दिवस पूजा अर्चा होते, त्याचप्रमाणे या मंदिरातही पूजा अर्चा होईल. त्यामुळे हे मंदिर भविष्यामध्ये प्रती तुळजापुर मंदीर म्हणून उदयास येईल आणि सर्वसामान्यांचं श्रद्धास्थान बनेल, असंही ते म्हणाले आहेत. काळ्या पाषाणामध्ये हे मंदिर उभारण्यात आलं आहे. थेट तामिळनाडूचे सेलम आणि आंध्र प्रदेशातील विजयवाडा येथील दगडखाणीतून कृष्णशिळा कर्नाटकातील मुरुडेश्वर येथे आणण्यात आल्या. असेंड एडकाॅमचे संदीप लोट यांच्या सल्ल्यानुसार वास्तुविशारद संजय बोबडे यांच्या मार्गदर्शनाखाली दानश्री शिल्पकला केंद्राचे मंजुनाथ देवाडिगा यांनी या कृष्णशिळांना आकार देण्यास सुरुवात केली. शिखर कलश, नवग्रह, दगडी स्तंभ, आकर्षक कलाकुसर, हत्ती या कृष्णशिळेतून साकारून ठाण्यामध्ये आणण्यात आले. काही शिळांना ठाण्यातच आकार दिला गेला आणि प्रत्यक्ष मंदिर उभारण्यास सुरुवात झाली. लोप पावत असलेल्या हेमाडपंथी शैलीला पुनर्जीवित करीत हे मंदिर येथे साकारलं आहे. पाषाणाव्यतिरिक्त अन्य साधनांचा वापर न करता हे मंदिर येथे उभारण्यात आलं आहे, असं आव्हाड यांनी सांगितलं. तर या मंदिरावरती 29 एप्रिल रोजी कळसाची स्थापना करण्यात येणार असून ब्रह्मचारीच्या हस्ते कळसाची मंदिरावरती स्थापना करण्यात येणार आहे. यामागचं शास्त्र मला माहीत नसून अशा प्रकारे कळसाची स्थापना होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तर 30 एप्रिल मंदिरातील तुळजाभवानी मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना ज्येष्ठ नेते शरद पवार आणि त्यांच्या पत्नी प्रतिभाताई पवार यांच्या हस्ते होणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
झालं तर तुळजापूरची प्रतिकृती अगदी तसं म्हणता येणार नाही, पण त्याची प्रतिकृती इथे निर्माण करण्यात आलेली आहे. ह्याच्यात कुठेही दगडाशिवाय काय म्हणजे पाषाणाशिवाय काहीच वापरलेलं नाही. म्हणजे पायऱ्यांपासनं गर्भगृहातील देवी जिथे बसणार आहे ते सगळं पाषाणातनं त्याची निर्मिती झाली. कळस सुद्धा पाषाणाचा आहे, म्हणजे कळस ज्याच्यावर बसणार आहे तिथपर्यंत पाषाण आहे. आता मला तुम्हाला सगळ्यांना आमंत्रण द्यायचंय ते म्हणजे 29 तारखेला 4 वाजता ह्याच्यावरती कळस चढवण्यात येईल. त्याच्या आधी सकाळपासनं त्या कळसाची पूजा करण्यात येईल. आता मंदिर तसं पूर्ण झालेलं नाही, कारण का कळस नाही आहे. आता त्याच्यावरती कळस लावण्याची वेळ ही 29 तारखेला 4 वाजता मुहूर्त आहे. 4 वाजता एक ब्रह्मचारी त्या कळसाला घेऊन, मला माहित नाही त्याच्या मागचा विधीशास्त्र काय सांगतं, पण मला जे सांगितलं गेलं ते असं आहे की एक ब्रह्मचारी तो कळस घेऊन वरती जाईल आणि तो कळस तो ब्रह्मचारी त्या देवळाच्या म्हणजे त्या पूर्ण स्ट्रक्चरच्या वरती जिथे कळस बसायचा आहे तिथे ठेवेल. आणि मग सकाळी 3:30 तारखेला माननीय शरद पवार साहेब आणि आमच्या वहिनी साहेब यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा होईल 9:55 आणि हे मंदिर पूर्ण म्हणजे लोकांसाठी, जनसामान्यांसाठी खुलं करण्यात येईल. या मंदिरावरती कोणाचाही ताबा नसेल. या मंदिराचा म्हणजे या मंदिराला कोणी प्रवेश करायचा कोणी हे याच्यावरती कुठलंही कोणाचंही बंधन नसेल. हे मंदिर सर्वसामान्यांच्या सेवेसाठी त्यांचं श्रद्धास्थान म्हणून पुढे आणण्यात येईल. व्हावी प्रति तुळजापूरची ओळख याला मिळावी अशी आमची आई भवानीच्या चरणी प्रार्थना पण असेल. कारण का शेवटी तुळजा भवानीचं वैशिष्ट्य काय, तर तुळजा भवानी ही साक्षात शिवाजी महाराजांनी दर्शन घेतलेली देवी आहे. तिच्या पावन आशीर्वादानेच महाराजांनी राज्याची निर्मिती केली होती. मी स्वतः तुळजा भवानीचा मोठा भक्त आहे. फक्त मी ढोलताशा वाजवून कुठे जात नाही. मी वर्षातनं 2-4 वेळा तुळजा भवानीला जातो, जे काही सागर संगीत विधी करायचे असतात ते विधी करतो आणि परत येतो. आणि माझ्या मनात हे पूर्वीपासून होतं, लहानपणापासून होतं, जेव्हापासून मी राजकारणात आलेलो, की अनेक मंदिर आपण बांधतो. आता मी खंडोबाचं मंदिर बांधलं, तुळजा स्वामी समर्थांचं मठ बांधला, शंकर महाराजांचा मठ बांधला, पण मी कधीच देऊळ बांधून त्याची प्रसिद्धी याच्या मागे कधीही लागलो नाही. पण हे देवळाचं मी काय इतकं करतोय, तर हे पहिलं देऊळ आहे जिथे अनधिकृत बांधकामाचा स्पर्श देखील नाही. म्हणजे जे साधारण लोक म्हणतात काय देऊळ ते बांधलं असेल रस्त्यावर, ते बांधलं असेल जमीन हडपून, नाही, ही त्याची CC आणि ही त्याची OC.